अलिबाग एसटी बस स्थानकाची दयनीय अवस्था. अलिबाग एसटी बस स्थानकाची अवस्था दिवसेंदिवस वाईट होत चालली आहे. ठिकठिकाणी खड्डे, तुटलेले कठडे आणि वेळेवर न येणाऱ्या बसमुळे प्रवाशांचे हाल सुरू आहेत. मात्र ही परिस्थिती सुधारण्यासाठी एसटी प्रशासन काहीच करत नाही. अलिबाग हे रायगडमधील एक महत्त्वाचं शहर असून जिल्ह्याचं ठिकाण आहे. त्यामुळे नोकरी, व्यवसाय आणि शिक्षणासाठी रोज हजारो नागरिक इथून प्रवास करतात. एसटी महामंडळाच्या तिकीट सवलतीमुळे बहुतेक प्रवासी एसटीनेच प्रवास करणं पसंत करतात. पण याच एसटी स्थानकाची सध्या दयनीय अवस्था झाली आहे. अलिबाग आगारात सध्या 76 बस आहेत. त्यात 17 शिवशाही, 49 CNG आणि 11 साध्या बसेस आहेत. प्रवाशांना वेळेवर पोहोचवण्यासाठी पनवेल विनाथांबा बस सुरू करण्यात आली, पण CNG भरण्यासाठी गेलेल्या बस वेळेवर परत न आल्याने प्रवाशांना ताटकळत थांबावे लागते. बस स्थानकात चहूबाजूंनी खड्डे पडले आहेत. फलाटाजवळील कठडे तुटलेले आहेत. त्याचबरोबर फलाटामध्ये मोठ्या प्रमाणात अस्वच्छता असून पावसामुळे ही समस्या अधिक गंभीर होते. ही परिस्थिती प्रवाशांच्या सुरक्षेसाठी धोकादायक ठरत असून एसटी प्रशासन याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत असल्याचे प्रवाशांकडून बोलले जात आहे.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल KV news आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.